कुमठा परिसरातील एका अपार्टमेंटमधील एक घर अनेक वर्षांपासून बंद होतं. या घरातून वेगवेगळे आवाज येत असल्यानं भुताटकीचा संशय व्यक्त करण्यात येत होता, पण प्रत्यक्षात त्या घरात घुबड आवाज करत असल्याचं स्पष्ट झालं.
कुमठा नाका परिसरातील एका अपार्टमेंटमधील दुसऱ्या मजल्यावरील एका घरातून रात्री फुस, शुकशुक, सिरसिर, टँग यासारखे आवाज ऐकू येत होते. रात्री उशिरा आवाजाची तीव्रता वाढत होती. शेजारी लोकांनी ही घटना पोलिसांना कळवली. पोलीस आले. घराला कुलूप असल्यानं त्यांना आतून पाहणी करता आली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी कुलूप तोडून पाहणी करण्याचं ठरलं. या घटनेची माहिती वन्यजीवप्रेमी संस्था सदस्य सिद्धेश्वर मिसालोलू आणि गणेश तुपदोळे यांना समजली. रात्रीच्या वेळी दोघे घटनास्थळी पोहोचले. घरातून येणारे आवाज रेकॉर्ड करण्यात आले. वन्यजीवप्रेमी मुकुंद शेटे यांनी आवाज ऐकून हा आवाज गव्हाणी घुबडाचा असल्याचं सांगितलं. घुबडांनी बंद घरात घरटं केलं असणार. घरट्याला आणि पिलांना संभाव्य धोका नको म्हणून बंद घराचं कुलूप न तोडण्याची विनंती करण्यात आली. वन्यजीवप्रेमींनी दुसऱ्या मजल्यावरून खाली उतरून पाहणी केली तेव्हा सर्व खिडक्या बंद होत्या, परंतु मागील बाथरूमच्या खिडकीची काच फुटलेली दिसत होती. मागील भाग खूपच अडचणीचा आणि झाडी वाढल्यानं जाता येत नव्हतं. लांबून टॉर्च खिडकीत मारला असता दोन गव्हाणी घुबड दिसून आले. शेजारील सर्वांची भीती क्षणात पळून गेली. सर्वांच्या चेहऱ्यावर हसू आलं.